हे मधल्या बाजूने, हा, मधल्या बाजूने घ्या. रणवीत सैनिक दिसतो. दोन्ही कला शिक्षक.
टाका टाका टाका.
आणि आमच्याकडे बघायचं नाही. तू आता चला स्टार्ट कर. तुम्ही असं
हा, असं गायडन्स करणार नाही.
दोन
हा, आपलं लोकल एक चॅनल आहे.
इकडे आमच्या असं असा बॉक्स सरळ करा.
उभं राहायचं जागेवरती.
एकाने इकडची घ्या आणि एकाने इकडची घ्या. सरळ करा बॉक्स. टाका टाका टाका.
एक मिनिट.
आत्मा मालिक, मी प्राचार्य योगेश सोनवणे, आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल पुरणगाव शाखा. खऱ्या अर्थानं आम्ही आमच्या गुरुकुलामध्ये यावर्षी एक अनोखा उपक्रम देशसेवा करणाऱ्या सैनिकांसाठी राग राबविलेला आहे. तो म्हणजेच माननीय अध्यक्ष साहेब आदरणीय हनुमंतरावजी भोंगळे साहेब आणि सद्गुरू माऊलींच्या कृपाशीर्वादानं यावर्षी गुरुकुलामध्ये आम्ही रक्षाबंधन सणाच्या निमित्तानं या ठिकाणी जवळपास तीन हजार राखी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी कार्यशाळेच्या माध्यमातून या ठिकाणी बनवलेल्या आहेत, तयार केलेल्या आहेत. आणि या खऱ्या अर्थानं बनवलेल्या राखी देशसेवा करणाऱ्या सीमेवरती खऱ्या अर्थानं आपले पाठीराखे असलेले सर्व सैनिक बांधव जे आहेत त्यांच्यासाठी गुरुकुलाच्या वतीने हे पाठवणार आहेत. तर या तीन हजार राखींचा अनोखा उपक्रम, एक राखी जवानांसाठी अशा पद्धतीनं या ठिकाणी आम्ही राबवलेला आहे आणि तो विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या वतीनं या ठिकाणी देशसेवा करणाऱ्या सैनिकांसाठी पाठवत आहोत.
आत्मा मलिक काल आमच्या गुरुकुलामध्ये एक लाखी जवानांसाठी हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या उपक्रमाचा उद्देश सीमेवरती जे जवान रात्रंदिवस एक करून आपलं संरक्षण करत असतात, असे जवान या ठिकाणी घरी येऊन या ठिकाणी हा रक्षाबंधनाचा सण साजरा करू शकत नाही. त्यांना तो सण त्या ठिकाणी साजरा करण्यासाठी आज आम्ही गुरुकुलातर्फे या ठिकाणी हा उपक्रम आयोजित करून या उपक्रमामार्फत जमा झालेल्या सर्व राख्या या ठिकाणी जवानांसाठी पाठवणार आहोत.
श्री बाबासाहेब शिंदे. आम मी आत्मा मलिक इंग्लिश मीडियम गुरुकुल पुरणगाव या शाळेत शिकत आहे. आमच्या शाळे शाळेने एक उ- उपक्रम ठेवला होता, ज्याच्यामध्ये एक राखी जवानांसाठी असा आमचा उपक्रम होता. आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी टाकाऊपासून टिकाऊ अशा राख्या तयार केल्या. अतिशय सुंदर अशा राख्या तयार केल्या त्यांनी. एक म्हणजे की जे जवान अ, सीमेवरती आपली रक्षा करतात, ते आप आपल्याकडे येऊ नाही शकत, त्यांच्या बहिणींकडे ते राखी बांधायला येऊ नाही शकत, त्यामुळे ह्या राख्या आम्ही त्यांना पाठवणार आहोत.